अकोल्यातल्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या कार्यालयात ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांचे ठिय्या आंदोलन सुरू आहे. तर गेल्या 2 तासापासून आमदार देशमुख यांचं ठिय्या सुरू आहे. तर मूर्तिजापूर येथील जीवन प्राधिकरण कार्यालयातील कंत्राटी कम्प्युटर ऑपरेटर महिलेला कार्यालयातील 2 अधिकाऱ्यांनी शारीरिक सुखाची मागणी केली होती. तर उपअभियंता DB Kapile आणि शाखा अभियंता इंगळे असे शरीर सुखाचे मागणी करणाऱ्या 2 अधिकाऱ्यांची नावे आहेत. तर या दोघांनाही पदावरून बडतर्फ करण्यात यावं आणि त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी आमदार नितीन देशमुख यांचं ठिय्या आंदोलन सुरू आहे. तर या लक्षवेधीसाठी विधानसभा अध्यक्षांकडे मागणी केली होती. मात्र या संपूर्ण प्रकरणात लक्षवेधी न होण्यासाठी विधानसभा अध्यक्ष मॅनेज झाल्याचा आरोप नितीन देशमुख यांनी केलाय आणि तसेच विधानसभा अध्यक्ष मॅनेज झाले असावे, कारण असे आरोपी अधिकारीच सांगतात असे स्पष्टच देशमुख बोलले आहे.
सर, मी एक वर्षापासनं म्हणजे पहिले माझा 3 महिन्याचा पगार नाही निघाला, म्हणून मी तिथले जे कार्यकारी सॉरी उपविभागीय अधिकारी श्री कपिले यांना वारंवार जाऊन विनंती करत होती, सर माझा पगार नाही निघाला. त्याच्यानंतर जे शाखा अभियंता होते इंगळे साहेब, त्यांना पण वारंवार विनंती करत होती, पण त्यांच्याकडून मला शरीर सुखाच्या मागणी होती. जर तू जर आमच्यासोबत शरीर संबंध जर प्रस्तावित केले नाही तर आम्ही तुझा पगार नाही काढू. मला मारून टाकायच्या धमक्यासुद्धा दिल्या. तिथले स्थानिक आमदार मूर्तिजापूरचे मला म्हणत होते, कपिले साहेब आमदार ही माझे बालपणीचे मित्र आहे, तू पोलीस स्टेशनला कंप्लेंट कर, अधिक कुठेही कोणत्याही अधिकाऱ्याकडे जा, माझं काहीही होणार नाही, असं मला वारंवार सांगत होते आणि माझ्यावर प्रेशर आणत होते. आणि आज 1 वर्षापासून मी कार्यालयात जात नाही आहे. मला ते रस्त्यात कुठेही मारून नाही टाकू शकतात, इतकी त्यांची दहशत वाढलेली आहे.
शरीर सुखाची मागणी कोणी कोणी केली?
श्री कपिले साहेब आणि इंगळे साहेब दोघांनी.
तुम्हाला धमकावण्यात कशा प्रकारे धमकावण्यात आलं?
तू आमच्यासोबत की येशील नाही तर तुझा पगार काढणार नाही, ते म्हणजे असं मला मानसिक त्रास देत होते की त्याच्यामुळे मला स्वतःची भीती वाटायला लागली. म्हणजे माझा जीव जाईपर्यंतही असे वागत होते माझ्याशी.
मी जेव्हा कार्यालयात तक्रार केली तेव्हा वरिष्ठांनी तुम्हाला काय प्रतिसाद म्हणजे रिप्लाय, तुमच्या तक्रारीला काय रिप्लाय दिला?
काहीच रिप्लाय देत नव्हते. तू कुठेही जाय, आमचं काहीच होणार नाही, कोणीच आमचं काहीही करणार नाही.
कपिल यांनी आमदार मित्र असला सांगितलं तर आमदारांशी काही बोलणं झालं होतं कधी?
माझं तर नाही झालं, मी आमदाराला कधीच भेटली नाही.
आता मागणी काय तुमची?
माझी मागणी हेच आहे, मला न्याय मिळावा आणि माझी नोकरी मिळावी.